City News, वसा जनसेवेचा.
स्थानिक श्री व्यंकटेश महाविद्यालयात सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारताचे संविधान ग्रंथ आणि उद्देशिका वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. मुख्याधिकारी तथा प्रशासक अरुण मोकळ यांच्या अध्यक्षतेखाली आमदार मनोज कायंदे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, शिवसेना नेते छगनदादा मेहेत्रे, डॉक्टर रामप्रसाद शेळके, मोहम्मद सिद्दीकी, डॉक्टर भगवान खरात, ॲडव्होकेट रवींद्र येडके, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार सायली जाधव, वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश गायकवाड, पोलीस निरीक्षक संतोष महल्ले, ॲडव्होकेट विजय सुणगत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना संविधानाची प्रत आणि उद्देशिका वितरित करण्यात आली. भारतीय लोकशाही बळकट ठेवण्यासाठी भारताचं संविधान किती महत्त्वाचं आहे हे डॉक्टर खरात यांनी पटवून दिले. याप्रसंगी श्री व्यंकटेश महाविद्यालय, न प छत्रपती श्री शिवाजी महाराज हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, स्वामी विवेकानंद विद्यालय, देऊळगाव राजा कनिष्ठ महाविद्यालय, दीनदयाल विद्यालय, सहकार विद्या मंदिर, महात्मा फुले कृषी तंत्र विद्यालय यांच्यासह विविध शाळेतील विद्यार्थ्यांना संविधान आणि उद्देशिका वितरित करण्यात आल्या. मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक क्षेत्रातील नागरिकांना भारताचं संविधान ग्रंथ, उद्देशिका आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. प्रास्ताविक आणि उद्देशिका वाचन या कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक मधुकर जाधव यांनी केले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदीप हिवाळी यांनी केले. अतिशय स्तुत्य उपक्रम आयोजित केल्याबद्दल चंद्रकांत खरात यांचा मान्यवरांच्या हस्ते कौटुंबिक सत्कार करण्यात आला.
फक्त वाचनालयामध्ये किंवा ग्रंथालयामध्ये शोभेची वस्तू ठरू नये, कपाटामध्ये काचामध्ये ते बंद असू नये, या मुख्य हेतून, या प्रांजळ हेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवत आहोत. संविधान विद्यार्थ्याच्या हातात गेलं पाहिजे, त्याला ते वाचलं पाहिजे आणि त्या माध्यमातून त्याला आपले मूलभूत हक्क अधिकार या संदर्भातली जाणीव झाली पाहिजे. हा सुद्धा हेतू या कार्यक्रमाच्या आयोजनामागे आहे. काल दिनांक सव्वीस जानेवारी रोजी शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, अप्पर जिल्हाधिकारी साहेब, त्यानंतर सहआयुक्त नगर विकास विभाग अशा विविध मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात संविधान व उद्देशिका वितरण करून अतिशय चांगली आणि दमदार सुरुवात या कार्यक्रमाची आपण केलेली आहे आणि तोच कार्यक्रम आपण या ठिकाणी ते पुढे सुरू ठेवत आहोत. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्या व्यक्तींच्या नावे चंद्रकांत खरात साहेबांनी काही उद्देशिका त्याच्या सौजन्याने दिलेल्या आहेत. त्या सौजन्या सौजन्याने बनवलेल्या ज्या काही उद्देशिका आहेत त्या उद्देशिका वितरित केल्या जातील आणि मग त्यांनी त्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा जे काही उत्सुक असतील, ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना असं वाटतं की आमच्याकडे उद्देशिका असली पाहिजे, संविधान असलं पाहिजे, अशापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतील. ही जी काही साखळी आहे संविधान वितरणाची, उद्देशिका वितरणाची, ही साखळी अशीच प्रत्येक स्तरापर्यंत गेली पाहिजे किंवा प्रत्येकापर्यंत जावी, ही सुद्धा प्रांजळ भूमिका या कार्यक्रमाच्या मागे आहे.
City News Buldhana.